नमस्कार मैत्रिणींनो, पूजा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कैरीचं तक्कू, कारण हे उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि कैऱ्या झाडाला खूप येतात, त्यामुळे कैरीचं लोणचं, कैरीची चटणी, कैरीची कैरीचं तक्कू हे प्रकार आपल्याला उन्हाळ्यामध्ये खायला मिळतात आणि आपण हे घरी केलेच पाहिजे. तर मग आपली आजची रेसिपी आहे कैरीचं तक्कू. आपण इथे दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि याच्यावरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. आता दोन्ही कैऱ्यावरची साल काढून झाली आहे. आपण आता या कैऱ्या खिसून घेऊया. आता आपला खिस पण करून झालेला आहे. आपण इकडे कढई गरम करायला ठेवली आहे. थोडंसं तेल, मोहरी, मोहरी चांगली तडतडल्यानंतर आपल्याला जिरे टाकायचे आहेत, लसणाची पेस्ट, आता आपण गॅस बंद करूया. थोडीशी धनेपूड, halad, लाल तिखट, आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं आपण घेऊ शकतो. थोडंसं मीठ चवीनुसार, थोडासा गूळ, आपण साखर पण घेऊ शकतो. साधारण एक चमचा घेतलेला आहे तो. आता ही फोडणी मस्त थंड होऊ द्यायची. आता ही फोडणी पण तयार झालेली आहे आणि थंड पण झाली आहे. आता हा खीस आपण त्यात टाकू. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आठ ते दहा दिवस तर हे कमीत कमी टिकतं. थंड झाल्यानंतर काचेच्या भरणीत आपण भरून ठेवू शकतो आणि खायला अप्रतिम लागतं हे. तुम्ही घरी नक्कीच करून पहा. हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपला तक्कू पण तयार आहे. तर मग कसा वाटला व्हिडिओ? चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, घंटी या चिन्हावरती क्लिक करा. धन्यवाद.